व्हिडिओ
व्हिडिओ केला का?
नाही, खोप्यांच्या वसाहतीचं पण करा.
हां.
तुमच्या मध्ये मोबाईलमध्ये करून देऊ का?
हे काय आहे?
हे हे आहे. त्यांना म्हणा नवसात करून दिलं पाहिजे.
चल हा.
या शाळेचं पण.
त्यांच्या मीटिंगमध्ये प्रस्ताव मांडला, कमी बजेटमध्ये कसं करता येईल. मग त्यांनी काय तीन लाखाचं बजेट आहे वर्षाचं, सहा सहा महिन्याचं, त्यांनी लगेच मंजूर केलं. आणि शिक्षकांना पगार मिळतो सरकार, रोज पाच ते नऊ शिकवायला. मी व्हॉलेंटियर करतो. ते म्हणले तुम्ही पण द्या मानधन, तुम्ही माझे मालक आहे आणि मला मानधन नाही. नाही तुम्हाला सांगितलं, त्यांना सांगितलं तुम्ही इंटरफेअर करायचं, तुम्ही माणसं भरायची. त्यातून पोरांचा स्तर ठरवतो. ज्याला काहीच येत नाही त्याला रेषा मारायला शिकवतो, ज्याला हे बाराखडी येते त्याला शब्द शिकवतो, ज्याला शब्द येतात त्याला जोड शब्द शिकवतो, ज्याला सोड जोड शब्द येतात त्याला चांगलं वाचायला लिहायला.
फळा घेतला का?
तिला सगळे आपल्या शाळेचं नाव काय असं म्हणून त्यांना एखादं गाणं म्हणायला लाव, किंवा तुला काय विचारायचं, कोणाला पाडा कोणाला बाराखडी.
मुलांना आपल्या शाळेचे नाव काय? बर, चालेल. वैष्णवी, तू उठ, हे मुळाक्षरे वाचून दाखव.
पाठीमागं म्हणायचं सगळं.
ते बोलू का नाही आलं पाहिजे.
ते कट करेल.
संतोष बोलेल काय.
महाराष्ट्रात दोनशे दहा साखर कारखाने आहेत आणि ह्या दोनशे दहा साखर कारखाने चालण्यासाठी मूळ पाया आहे तो ऊसतोड मजूर. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातून हे ऊसतोड मजूर येतात आणि महाराष्ट्राची जी अर्थव्यवस्था साखर कारखान्यांवर अवलंबून आहे ते कारखाने यांच्यामुळे चालतात. तर हे ऊसतोड मजूर नेमके येतात कुठून, त्यांचं जीवनमान कसं चालतं, ते काम का करतात, त्यांना ऊस तोडायला का यावं लागतं, त्यांचं कुटुंब कसं असतं, या गोष्टी आपण एका
मस्त संतोष, खूप सुंदर दिवस आहे. बरं झालं फालतूचा तो वडापाव खाऊन वाचतो मी. या माणसाचे बोलायचं ऊसतोडणी कामगार असतो कसा याच्यावर सगळं.
पाय मोडक्या चिमणीला कोणी जागा देईल का? चिंचेच्या झाडा, चिंचेच्या झाडा, जागा देशील का? चिंचेच्या झाडा, चिंचेच्या झाडा, जागा देशील का? नाही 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 नाही. पाय मोडक्या चिमणीला कोणी जागा देईल का? पाय मोडक्या चिमणीला कोणी जागा देईल का? वडाच्या झाडा, वडाच्या झाडा, जागा देशील का? वडाच्या झाडा, वडाच्या झाडा, जागा देशील का? नाही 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 नाही. नाही नाही नाही. पाय मोडक्या चिमणीला कोणी जागा देईल का? पाय मोडक्या चिमणीला कोणी जागा देईल का? आंब्याच्या झाडा, आंब्याच्या
तिथं तुम्ही पहाटे ऊस तोडायला सुरुवात करता, नऊ वाजेपर्यंत ऊस तोडता तुम्ही.
हो.
हां.
नऊ नंतर पुढचं सांगा.
नऊ नऊ
नऊच्या पुढं मग बांधायला लागायचं, मोळ्या बांधायच्या,
हां,
वाढे
वाड मोळ्या बांधायच्या. तर गाडी लावली की आपली गाडी भरायला लागायची दोघांनी पण.
किती टन ऊस भरता तुम्ही गाडीत?
तीन साडेतीन.
तीन साडेतीन रोज.
हां हां.
कमी जास्त जसं ऊस असेल तसं कमी जास्त. ऊस चांगला असला तर तीन येते, तीनच्या पुढं जाते, साडेतीनपर्यंत.
पण अडीचच्या पुढंच.
आणि मग तुम्ही ती ब- बैलगाडीत भरून तुम्ही कारखान्यावर येता.
भरून इथं आणायचं.
हां.
पण येताना फडातनं गाडी कशी काढता?
ट्रॅक्टरने काढावं लागेल.
पूलमध्ये आला तर काय करता?
मग ते ट्रॅक्टर नाही मग.
ट्रॅक्टरने बैलगाडी काढायची फडातून
ट्रॅक्टरने काढायची.
हां.
बाहेर रस्त्यावर काढून घ्यायची. मग तिथून पुढं बैल चालते.
मग इथं इथं आल्यानंतर अं, गाडी खाली करायचं काम कोण करतं?
इथं आल्यावर नंबर लावायचा.
नंबर लावायचा,
नंबर लावून जेव्हा नंबर येईन तेव्हा गाडी खाली होत्यात.
गटात न्यायची.
एखाद दिवशी दहा वाजत्यात, एखाद दिवशी एक वाजती खाली व्हायला.
इथं गाडी यायला किती वाजते कारखान्यावर? दोन,
कारखान्यात मग दोन
तीन
तीन, चार,
अडीच.
वाजते, तीन वाजत्यात.
तीन वाजतात.
हं.
मग तुम्ही गाडी बरोबर जाता कारखान्यावर,
हो, गाडी
हां.
तुम्ही परत
इथं आपल्या जित्रा पाणी पाजायचे, खाया टाकायचं.
इथं पाणी भरायचं.
हां.
इथं चार वाजता तुम्ही येता.
हां.
पण जेवणाचं काय तुमच्या?
जेवणाचं काय असं
जेवणाचं काय रात्री करून ठेवलेलं पर यदा
येदाळा करून ठेवायचं, उद्या येदोळपत खायचं.
येंदाळा केलेलं उद्या सकाळी घेऊन जायचं फडाव,
दुपारी.
हां.
हां,
फडाव तीच खायचं.
हां.
तेच खायचं दुपारी, तेच खा गाड्यावर बसून भाकरी खायच्या
तेच खायचं.
गाडी परत येताना तुम्ही ती गाडीवर जेवत असता ती.
येताना. हां, जेवायला.
गाडीवर जेवायचं, गाडीवर जेवायचं.
हां,
आणि इथं चारला आल्यानंतर परत काम सुरू.
इथं आल्यावर मग आता
हां.
तुम्हाला काय करावं लागतं इथं आल्यावर?
आता इथं आल्यावर काय असे गुराढोरला पाणी आणायचं, पाजायचं, परत झाड झूड शेण पाणी खरकट मरकट आपले भांडे कुंडे घासून करायचं. परत तर स्वयंपाकाचा टाईम होतो येदाळा.
दि- तीन टन ऊस तोडून वाहून कटाळा येतो का?
हां. कटाळा नाही येत तर काय होतं, आता कटाळा आला तरी करावंच लागतंय.
का सवय झाली?
सवय काय येतं, कटाळा मस्त येतो, पण आता इलाज नाही त्याला.
हां.
लोकांचे दहा पाच रुपये घेतलेले असते.
उचल तुम्ही ही
उचल दोन लाख अडीच लाख रुपये उचल घेतो तिकडे येईरी पाईपलाईनी.
असं काहीतरी शेतीचे कामं
तुमची तिथं शेती आहे.
हा,
किती शेती आहे?
करावं लागते. शेती आम्हाला काय पाच एकर आहे आमच्या
पण बरेच ऊसतोडीने कामगारांची खूप शेती असते. तुम्ही मागाशी
आहे ना. काय कायला काय काय आहे मग जिरायतच म्हणायचं आणि काय आता ते यात काय कापूस, ज्वारी, बाजरी, हरभरा.
जिरायत आहे का जिरायत आहे का शेती तुमची? काय काय पिकतं त्याच्यात? मग आता तुम्ही इकडं ऊस तोडाय आलाय, तिकडं कापूस येचाय कोण जाणार?
येचायला काय इथून खाडे करून जावं लागते.
येऊन जाऊन करायचं,
इथं गाडी ब बसून ठेवायची
बसून ठेवायची परत.
पण त्या पाच एकर जमिनीवर तुमचं भागत नाही का?
ना तिकडे जाऊन
नाही बागत
बागात.
म्हणून म्हणून ऊस तोडायला यायला लागतं.
बागन मग काय तर आता वरला पाडा तरच आमचं बागतंय.
आता आत्ता तुम्ही सांगितलं ऊस तोडून तुम्ही काय करता, पाईपलाईन करता, विहीर पाडता, अजून काय काय?
हो, पोरायला शाळा शिकायची, पैसे भरायचे.
शिक्षण बी करायचं त्याच्यावर
ही दोन अडीच लाख तुम्ही उचल घेता, ती फिटती का पाच महिन्यात?
हा नाही ना फिटत. हेच काय दीड एक लाख रुपये फिटतेत.
आता दीड लाख फिटलं, म्हणजे एक लाख शिल्लक राहिलं तर त्याचं काय?
त्याचं काय मग परत पुढल्या वर्षी ऊस तोडायचा अजून
त्याच्यावर.
ती एक लाख फेडायसाठी
एक लाख फेडायसाठी पुन्हा अनेक मुकदमा कोण दुसरे घ्यायचे.
उचल कोण देतो तुम्हाला?
उचल मुकदम लोक
आणि मुकदमाला कोण देतो उचल?
कारखाना देतो काही पदर घालतोय देऊ.
आणि ती तुम्हाला देतो.
हम्म.
आता तुम्ही दीड लाख उचल फेडल्यावर एक लाख तुमच्यावर राहिलं, त्याला काही व्याज बीज असतं का?
हो, नाही व्याज नाही नाही.
व्याज नसतं.
काही काही लावते त्याचं आडमुठी असले लावते ती काही.
मग तुम तुमच्याकडे नाही तसं.
आमच्याकडनं सध्या नाही,
बरं, आता
काही ठिकाणी आहे.
पण पस्तीस वर्ष ही याच व्याज, कर्ज आणि व्याज याच्या चक्रात आहे.
तुमच्या पस्तीस वर्ष झालं तुम्ही दरवर्षी उचल घेता, दरवर्षी उचल फेडता आणि दरवर्षी शिल्लक राहतं.
हो हो, दरवर्षी उचल मग तिथं घरी बागतच नाही ना शेतीत काय बागत
आता लेकराला मुलाला बी शाळा ते शिकायची.
हम्म.
आता मग वा हे वाढत काय चाललंय आपण आज हे दप्तर काही घ्या गेलं तर त्याला वाढ किती झाली बघ वर्षाने.
काही भाव काही.
मुलांचं सांगा की तुमच्या केवढी आहेत मुलं?
आता ह्याचे लग्न केले का
आता मुलाचं लग्न झालंय आमचं एकच,
किती मुलं आहेत तुम्हाला?
मुलगा नाही एक मुलगी
दोन.
एक मुलगा एक मुलगी.
हम्म.
मुलगा किती शिकला
मुलगा पंधरावी.
आणि तो काय करतोय आता?
आता काय जॉब करतोय खाजगी
कुठं?
पुण्याला.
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 हम्म.
आणि मुलगी
मुलगी दिली इथं वाणेवाडीतच दिली जगतापात,
मुलगी पुण्यालाच आहे
किती शिकली?
बारावी.
ती बारावी शिकली.
मग मुलं नाही ऊस तोडायला आली कधी?
नाही आता ती मुलं ऊसच तोडीत नाहीत. आता काय हे आम आमची जी पिढी आहे तेवढीच ऊस तोडणार, इथून पुढं ऊस तोडायचं बंदच म्हणायचं.
आता मुलं ऊस तोडून देत.
का बरं?
नाही तर हे पोरं असे जे शहराच्या ठिकाणी
पोरायला असला धंदा करावा वाटतोय का? ऊन लागतंय, पाचातून कापतंय.
शाळा शिकलेले पोरं कामं करते असले.
आता शाळा शिकलेले पोरं काम करते कसंच.
माझा एक छोटा प्रश्न आहे.
हम्म.
पस्तीस वर्ष झाली हे माणसं एका चक्रात आहेत. विकसन कधी होणार यांचं किंवा विकसित का होत नाहीत?
ह्यांची पस्तीस वर्ष, यांच्या वडिलांची पस्तीस वर्ष,
हो,
म्हणजे सत्तर वर्ष झाली.
सत्तर वर्ष.
सत्तर वर्ष झाल्यानंतरही यांच्या आयुष्याला स्थैर्य नाही. याचं उत्तर काय आहे यांच्याकडं?
आता काय त्याला इलाजच नाही, हे केल्याशिवाय पर्यायच नाही.
कशात चुकलं?
कशात चुकलं आता काय ते आम्हाला पाणीच नाही, दुसरं काय आहे? पाणी असतं तर आम्ही ऊस तोडाच नसता ना.
मग पाईपलाईन केल्यात, एरी पाड्या साऱ्या दुनिया केल्यात.
पण विहिरीत पाणीच नाही.
वरून जर पाऊस पडला तरच एरीला पाणी येतंय,
दरवर्षी एक बोर घ्यावं लागतं. ती या बोर घेतला की लगेच त्याचं पाणी एक वर्षी कसं तरी येतं पियापुरतं, पुन्हा बंद होतं.
बंद होतंय.
लाखभर बोरलाच जात्यात,
हा, ते लाग जातात परत पाईपलाईनला किती जातात.
लाखभर बो बोरला जाते.
त्याला लाखभर जात्यात.
हा, मग मोर वाडा कोण कोण होणार सांगा ना तुम्ही? बुडतच
जास्तच क कर्जात हे होतं दुसरं.
कर्जात येते ना माणूस.
त्या माणसाचं वय एकोणपन्नास आहे आता आणि त्यातली पस्तीस वर्ष तो स- सोमेश्वर सहकारी कारखान्यावर येऊन ऊसतोड कामगार म्हणून काम करतो.
हो
म्हणजे किती वर्ष झाली? चौदाव्या वर्षी हा माणूस इथे यायला लागला असा त्याचा अर्थ झाला. आणि वडील येतच होते आधी, म्हणजे त्यांची पस्तीस वर्ष असं म्हणायचं.
हो, त्यांचं कारखाना ओपन झाल्यापासून म्हणजे
एकूण
तुमचे वडील काय करायचे?
वडील
आई वडील ऊस तोडायचे.
आमचे वडील असेच नुसतं. हा, आम्ही ते एकच गावचे.
त्यांचं गाव कोणतं? पाटोद्यात. पाटोद्यातलेच.
एकाच गावातले त्यांनी.
मग तुम्ही आई वडिलांबरोबरच ऊस तोडायला शिकला का?
हा, आई वडिलाबरोबर.
तुम्ही पण दहा बारा वर्षाचा असल्यापासून तोडताय.
हा,
तुम्ही किती शिकला?
आम्ही नाही शिकलो, आम्ही अडाणी शिकलो.
तुम्ही
आम्ही काय दोन दोन तीन वर्षे गेलतो फक्त शाळेत. म्हणजे आम्हाला घरच्यांनी समजा जे असल्या तारमळीमुळं शाळाच नाही शिकलो.
हिशोबापूर. मग तुम्ही का पोरांना शिकवलं? तुम्ही शिकलेलं नाही, तुम्ही तिसरीत झाला.
आम्ही शिक आम्ही नाही शिकलो म्हणून मग ना ते पोरं तरी शिकायचे असं
आता पहिले
तुम्हाला वाटतंय का पोरांनी ऊस तोडायला पाहिजे होता?
आता पोरायला ऊस तोडून कसं त्या जमन आम्हाला? आता आपलं गेलं त्यात, पण आता पोरायला लाव नाही जमायचं तसं.
बदल करायला पाहिजे काही
हा, काहीतरी बदल झाला पाहिजे.
नाही, पण एक साधा प्रश्न आहे, ऊसतोडी कामगारांची पोरं शिकून मोठ्या नोकऱ्यांना लागली तर मग पुढं आयुष्यात ऊस तोडणार कोण?
लागले
मग सगळे ऊसतोडी कामगारांचं स्वप्न हेच असणार, पोरं शिकली पाहिजे.
नाही. हो,
मग पुढं ऊस तोडणी कामगार लागणारच, ते कुठून आणायचे?
आता ऊस तोडणी कामगार लागायला, पण ती पोरं आता शाळा शिकल्यामुळं ऊस तोडीतच नाहीत ना.
मशनी निघाल्यात म्हणजे पुढच्या काळात ऊस तोडणी कामगार नसणार जगात.
काहीतरी पर्याय होईल ना त्याला, काय कारखाना काढणारच ना त्याला, मशनी नाही तर काहीतरी आणणार. आता हे नवीन पिढीचे पोरं ऊस तोड तोडीतच नाही. तीच उलटी आम्हालाच म्हणते तुम्ही बंद करा. पण आपल्याला ते शेतीला बैल लागत आहेत, आहे लाखाचे बैल आहे. बरं ही बैल जर नसल्यावर शेतीच व्हाय व्हायची नाही. मग होती पण ते ट्रॅक्टरने काय खरं आहे त्याचं.
पण सरकारची शेतीसाठी एवढ्या सवलती योजना असतात, त्याचा तुम्हाला काहीच लाभ झाला नाही पस्तीस वर्ष.
काय सरकारने आम्हाला एक विहीर दिली ते अडीच लाख भेटले त्याच्यात आणि साडेचार लाख रुपये येईल.
तुम्हाला काय वाटतं सरकारनं काय करायला पाहिजे शेतकऱ्यांसाठी? हे जे तुमच्यासारखे जिरायती शेतकरी आहेत,
शेतकऱ्या जिरायती शेतकऱ्याला मदत करायला पाहिजे शेत सरकारने, दुसरं काय.
काय मदत करायला पाहिजे? पाणी पोचवलं.
त्यांनी रेल्वे आणायच्या ऐवजी ते पाट आणला असता पाण्याचा, ते चांगलं झालं असतं.
पण जगातलं पाणी तर संपत चाललंय, तुम्हाला कुठपर्यंत पाणी पुरवायचं? धरणं आटतात.
आता इथं जर आम्ही जसं आलोय तसं इथं चालू आहे पाणी.
या भागातलं आहे, तुमच्या भागातलं बोलू आपण.
ह्या भागात आमच्या भागात तर पाणीच नाही.
ते कुठून आणायचं?
ठीक आहे, आता कुठून तरी त्या मोठ्या मोठ्या बंधाऱ्यातूनच आ- आणायला पाहिजे शासनाने.
तुम्ही सोयाबीन करता, कापूस करता, बाजरी करता, ज्वारी पण करता, ह्याला भाव मिळतो का चांगला?
हम्म. हम्म. त्याला काय भाव आहे शेष?
खाजा भाव आहे, खाजा भाव आहे त्याला.
सोयाबीन कु- चार हजार रुपये क्विंटल चालली.
हम्म. त्यात भांडवल बी निघत नाही.
अहो भांडवल काय त्या म, तीनशे रुपये तीनशे रुपये एक एक बाई घेती.
अहो त्याला खता मातीचं सुद्धा निघत नाही त्यात.
आणि ही बाजरी,
बाजरी चालली अडीच हजारांनी.
बाजरीचं काय खायलाच अडीच हजार चालतं, खायलाच बागत नाही.
खायचंच भागत नाही आम्ही बाजऱ्या ते मुळं म्हणजे लेबर भेटाना.
घर खर्च.
बरी
कापूस कापूस भरपूर आहे तुमच्याकडे का?
कापूस आहे.
कापसाला बी रेट नाही चांगला?
कापसाला काय सात हजार रुपये रेट
कापसाला नाही रे.
सात हजार रुपये.
फक्त.
हां, सात हजार रुपये,
काय म्हणले दहा येईन आणि अकरा येईन आणि काय ह्याचा अकरा आणि दहा
सोयाबीन आठ हजारावर गेलं होतं गेल्या वर्षी, आता चार हजारावर आले.
चार हजार.
चार हजार चार हजार
कशामुळं?
आता.